Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशमध्ये कसं बोलावं, how to speak in English आपणास मी शिकवत आहे. त्यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची रचना कशा पद्धतीने होते हे सुद्धा आपल्यास सविस्तरपणे शिकवत आहे. तुम्ही ध्यानपूर्वक लक्ष ठेवा आणि तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहित चला. टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून जे काही वाक्य बनत असतात, एम, is, R, तर यापासून कसे वाक्य बनतात तर ते मी तुम्हाला शिकवत आहे की ॲमचा उपयोग कुठं होतो, इजचा उपयोग कुठं होतो आणि आरचा उपयोग कसा होतो आणि त्याच्यापासून वाक्य कसे तयार होतात. तर यासाठी पहिलं वाक्य आजचं आहे की मी शेतकरी आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲमचा वापर करायचा. I am farmer. काय वाक्य तयार होईल? I am a farmer. मी शेतकरी आहे. मी शेतकरी आहे. तर आपण याच्यामध्ये काय टू बीचे कोणते रूप वापरायला, पण वर्तमानकाळी रूपे. तर मग इथं आपण लिहू शकतो ॲम, is आणि आर ही वर्तमानकाळी रूपे आहे. दुसरं वाक्य, तर ह्याच ॲम, is, आरपासून आपल्याला दुसरं वाक्यसुद्धा बनवायचं आहे. I am farmer, मी शेतकरी आहे. आता you are farmer, तू शेतकरी आहेस. You are farmer, you are a farmer. मी शेतकरी आहे, तू पण शेतकरी आहे, तू शेतकरी आहे, तू शेतकरी आहे. नंबर तिसरं, you are farmers. You are farmers. Farmers, तुम्ही शेतकरी आहेत. तुम्ही शेतकरी आहेत. तुम्ही कोण आहेत? शेतकरी आहेत. तर हा यू एकवचनी, पण इथं आपल्याला आर हेच टू बीचं अनेकवचनी रूप वापरावं लागतं. द्वितीय पुरुषी सर्वनाम जे आहे यू, यू या दोन्हीसाठी काय वापरला जातो? अनेकवचनी आर वापरला जातो. परंतु हे एकवचनी कशावरून ठरवायचं आपण? तर अ फार्मर लिहिलेलं आहे आणि इथं काय लिहिलं आपण? इथं फार्मर्स, you R farmers, तुम्ही शेतकरी आहेत. He is a student. He is a student.
He is student. तो विद्यार्थी आहे. तो विद्यार्थी आहे. Number 5. She is a student. She is a student. Student. ती विद्यार्थिनी आहे. ती विद्यार्थिनी आहे. Number 6. It is a teacher. It is a teacher. ते शिक्षक आहे. ते शिक्षक आहे. Number 7. We are farmers. We are farmers. आम्ही शेतकरी आहोत. आम्ही शेतकरी आहोत. Number 8. Rama is a student. Rama is a student. Student. Rama विद्यार्थी आहे. रामा विद्यार्थी आहे. They are student. They are student. ते विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थी आहेत. Radha is a student. Radha is a student. Radha विद्यार्थिनी आहे.
तर बघा, या सर्व वाक्यामध्ये आपण ॲम, is, is, R ह्या टू बीच्या वर्तमानकाळी रूपांचा वापर केलेला आहे. एकवचनी कर्ता असेल त्यावेळेस आपण ॲम किंवा ॲज, ॲम किंवा इज वापरलेलं आहे. तर मग ह्या आय जो कर्ता आहे, या आय या कर्त्याबरोबरच फक्त ॲम वापरलं जातं, बाकीच्या एकवचनी कर्त्याबरोबर इज वापरलं जातं. आणि जर अनेकवचनी कर्ता असेल त्यावेळेस आपण काय वापरतो? आर हे क्रियापद वापरतो. मग we are farmers, आम्ही शेतकरी आहोत, हे वी अनेकवचनी आहे म्हणून आपण इथं आर वापरलेलं आहे. त्याचबरोबर they are students, ते विद्यार्थी आहेत, तर ही सुद्धा आर कसं आहे? अनेकवचनी. अनेकवचनीसाठी आर वापरलं जातं, एकवचनीसाठी एम किंवा इज. तर अशा पद्धतीनं हे वाक्य तयार करायचे आहेत. असे तुम्ही वाक्य तयार करा, बोलण्याचा चांगल्या पद्धतीनं सरावसुद्धा करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन मी जे काही व्हिडिओ टाकत असतो ते तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.